महाराष्ट्रातील महिलांना आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेला त्यांच्या बँक खात्यामध्ये एक हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. महत्त्वाचा निर्णय हा राज्य सरकारने घेतलेला आहे. आता या योजनेअंतर्गत नेमक्या कोणत्या महिला पात्र आहेत आणि कोणत्या महिला अपात्र आहेत याविषयी राज्य सरकारने अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजीला शासन निर्णय निर्गमित केलेला आहे आणि याच शासन निर्णयातील संपूर्ण अटी शर्ती, अर्ज कसा करावा, कधी करावा, कुठे करावा याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मुख्य तेवढे मुद्दे आपण पाहूयात मित्रांनो. बघा, योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता काय असणार आहे, तर यासाठी लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे, ही प्रमुख अट आहे. त्यानंतर मित्रांनो, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला यासाठी पात्र असणार आहे. त्यानंतर किमान वयाची एकवीस वर्षे पूर्ण व कमाल वयाची साठ वर्षे पूर्ण होईपर्यंत त्या सदर महिलेला या योजनेचा लाभ मिळणार आहे. दरमहा तिच्या खात्यामध्ये एक हजार पाचशे रुपये ऑनलाईन जमा होणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, सदर योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. प्रत्येक महिलेने या योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम बँक अकाउंट उघडून घ्यायचे आहे. कुठल्याही बँकेमध्ये बँक खाते असणे आवश्यक आहे. आणि सर्वात महत्त्वाची अट आहे मित्रांनो, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये अडीच लाखापेक्षा जास्त नसावी. अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. तर या होत्या पात्रतेच्या अटी. आता महत्त्वाची माहिती मित्रांनो, ही सर्व पात्र असूनही कोणत्या महिला या योजनेसाठी अपात्र असणार आहेत, महत्त्वाची माहिती आहे. बघा मित्रांनो, ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक आहे अशा कुटुंबातील महिला या योजनेसाठी अपात्र असणार आहेत. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, टॅक्स पेयर आहे, म्हणजे त्या कुटुंबातला एखादा सदस्य जर सरकारला कर भरत असेल, इन्कम टॅक्स भरत असेल तर त्या घरातील महिला यासाठी अपात्र असणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभागात, उपक्रमात, मंडळात, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, म्हणजे पेन्शनर आहेत, अशा कुटुंबांना, अशा कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. तर मित्रांनो पुढे बघा, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनाद्वारे जर एक हजार पाचशे पेक्षा जास्त लाभ घेतला असेल किंवा घेत असेल तर अशी महिला सुद्धा या योजनेसाठी अपात्र असणार आहे. म्हणजेच शासनाच्या एखाद्या दुसऱ्या योजनेमध्ये जर एखादी महिला लाभार्थी म्हणून एक हजार पाचशे रुपये दरमहा घेत असेल किंवा जास्त रुपये घेत असेल तर अशी महिला सुद्धा या योजनेसाठी अपात्र असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, माजी आमदार खासदार आणि विद्यमान आमदार खासदार यांच्या घरातील महिला यासाठी अपात्र असणार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत अशा कुटुंबासाठी सुद्धा अपात्र ठरणार आहे. त्यानंतर महत्त्वाची माहिती जी जास्तीत जास्त महिलांना ही अपात्रतेची अट लागू होणार आहे मित्रांनो, शेतकरी कुटुंबासाठी ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे अशा घरातील महिला सुद्धा या योजनेसाठी अपात्र असणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, ज्यांच्याकडे चार चाकी वाहन आहे त्यामध्ये ट्रॅक्टरला वगळण्यात आलेलं आहे. ट्रॅक्टर वगळून चार चाकी वाहन ज्या कुटुंबांकडे आहे अशा कुटुंबातील महिला यासाठी अपात्र ठरणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या या योजनेच्या पात्रतेच्या आणि अपात्रतेच्या अटी होत्या. यामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास यामध्ये एखादं शुद्धीपत्रक तयार करून यामध्ये सुधारणा सुद्धा होऊ शकते, परंतु आता या अटी सध्या लागू आहेत. त्यानंतर मित्रांनो, यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत, एक जुलै पासून आपल्याला अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे, यासाठी स्वतंत्र वेबसाईट आणि मोबाईल ॲप सुद्धा तयार होणार आहे किंवा अंगणवाडी ताईच्या मदतीने सुद्धा तुम्ही ऑफलाईन अर्ज भरू शकता. तर मित्रांनो, लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे रहिवासी प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला यासाठी असणार आहे. सक्षम प्राधिकरण यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाच्या उत्पन्नाचा दाखला, ज्याचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. त्यानंतर बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत लागणार आहे, पासपोर्ट आकाराचा फोटो लागणार आहे, एक रेशन कार्ड लागणार आहे आणि सदर योजनेच्या अटी व शर्तीचे पालन करण्याबाबतचे एक आपल्याला हमीपत्र सुद्धा लिहून द्यावे लागणार आहे. अशा प्रकारचा अर्ज करण्यासाठी यासाठी हे कागदपत्रे लागणार आहेत. लाभार्थ्यांची निवड ही महिला व बालकल्याण विभागामार्फत होणार आहे. आपल्या गावातील अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र यासाठी आपणास मदत करणार आहे. तुम्ही त्यांची सुद्धा मदत घेऊ शकता. तर मित्रांनो, आता या योजनेचे जे अर्ज करावयाचे आहेत त्यासाठीचा जो वेळापत्रक आहे ते सुद्धा निश्चित करण्यात आलेलं आहे. यामध्ये अर्ज प्राप्त करण्यास एक जुलै दोन हजार चोवीस पासून सुरुवात होणार आहे आणि आपल्याला पंधरा जुलै दोन हजार चोवीस ही शेवटची दिनांक असणार आहे. आणि त्यानंतर प्रत्यक्ष लाभ प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेला हा जो लाभ आहे या अनुदानाचा तो महिलेच्या बँक खात्यामध्ये वर्ग होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे माझी बहीण लाडकी या योजनेअंतर्गत आता कोणकोणत्या महिलांना एक हजार पाचशे रुपयाचं अनुदान मिळणार आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. या योजनेबद्दल आपल्या मनात काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि अशाच प्रकारच्या नवीन अपडेटसाठी आपले G R and tech education YouTube channel subscribe करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.